santosh deshmukh हत्या प्रकरणात पुलाखालनं बरंच पाणी वाहून गेलंय. देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी अख्खं मस्साजोग गाव एकवटलंय. सगळेजण रस्त्यावरती उतरलेत, आंदोलन करतायत. ग्रामस्थांनी सात मागण्यांचं निवेदन तहसील आणि पोलीस अधीक्षकांना दिलं होतं. त्यात ujjwal nikam यांना सरकारी वकील म्हणून नेमावं अशी मागणी करण्यात आली होती आणि devendra fadnavis सरकारने मस्साजोगच्या ग्रामस्थांची ही मागणी मान्यही केली. मग आता खुद्द मुख्यमंत्र्यांनी मागणी मान्य केल्यानं साहजिक त्याचा दबाव मग पोलीस अधीक्षक नवनीत कवत यांच्यावरती आला आणि मग त्यांनीही ग्रामस्थांच्या मागण्यांवरती आठ दिवसात कारवाई करण्याचं आश्वासन दिल्यानं मस्साजोगच्या ग्रामस्थांनी उपोषण स्थगित केलंय आठ मार्चपर्यंत. आता असं काय घडलं की बीड प्रशासनाला झुकावं लागलं ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. मात्र त्यापूर्वी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. आणि हो, या व्हिडिओवरती कमेंट करायला अजिबात विसरू नका, कारण आम्ही santosh deshmukh प्रकरणाच्या प्रत्येक लहान सहान बाबींचं विश्लेषण तुमच्यासमोर मांडत आलो आहोत. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. पंचवीस फेब्रुवारीपासून मस्साजोगचे ग्रामस्थ अन्नत्याग आंदोलनाला बसलेत. ग्रामस्थांची मागणी होती की ujjwal nikam यांची विशेष सरकारी वकील म्हणून नेमणूक करावी आणि devendra fadnaviसांनी ती मान्य सुद्धा केली. मग त्यांनी आता अन्नत्याग आंदोलन का केलं याविषयी आम्ही गावकऱ्यांशी बोललो असता त्यांनी एक महत्त्वाची बाब अधोरेखित केली. संतोष देशमुखांची हत्या केल्यानंतर पुढचे सात दिवस ज्या पद्धतीने पोलीस वागले, म्हणजे आधी त्यांनी संतोष देशमुखांना मारहाण होत असताना तक्रार लिहून घ्यायला दिरंगाई केली. देशमुखांची हत्या झाली हे कळल्यानंतर प्रशांत महाजन यांनी शिवराज देशमुख यांची तक्रार नोंदवली. आरोपी वाशीहून पळून जात होते तेव्हा वाशीचे पी आय रमेश घुले यांनी ताबडतोब ॲक्शन घेतली नाही आणि केजचे पी आय राजेश पाटील तर आरोपींसोबतच फिरताना सी सी टी व्ही फुटेजमध्ये आपण पाहिलं. त्याशिवाय आणखी काही पोलीस ज्यांनी अशाच प्रकारे संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणाला गांभीर्यानं घेतलं नाही त्यांची चौकशी करावी आणि त्यात दोषी आढळल्यास त्यांना सह आरोपी करावं ही मस्साजोगच्या गावकऱ्यांची प्रमुख भूमिका आहे. व्हिडिओला पुढे नेण्याआधी त्या सात मागण्या काय होत्या हे पुन्हा एकदा आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. पहा, मस्साजोगच्या नागरिकांच्या मागण्या काय आहेत. पहिली मागणी, पी आय महाजन आणि P S I Rajesh Patil यांना बडतर्फ करून सह आरोपी करावं. दुसरी मागणी, फरार आरोपी कृष्णा आंधळेला अटक करावी. तिसरी मागणी, वाशी पोलीस स्टेशनचे P I Ghule, police constable Dilip Gitte, head constable Gorakh Phad, head constable Datta Bikkad यांचे सी डी आर तपासा आणि त्यांना सह आरोपी. चार, आरोपी फरार करण्यात मदत करणाऱ्या डॉक्टर संभाजी भायबसे दाम्पत्य, कोरेगावचे बालाजी तांदळे, सांगवीचे संजय केदार, आंधळेवाडीचे सारंग आंधळे यांची चौकशी करून त्यांना सह आरोपी करावं. पाचवी मागणी, शासकीय वकील म्हणून ujjwal nikam यांची नियुक्ती करावी जी झालेली आहे. सहावी मागणी, फास्ट ट्रॅक कोर्टात ही केस चालवावी, तेही आज उज्ज्वल निकमांनी मान्य केलेलं आहे. आणि सातवी मागणी, संतोष देशमुखांची हत्या झाल्यावरती कोणाच्या सांगण्यावरनं राजेश पाटील गाडी कळंबच्या दिशेनं नेत होते याची चौकशी व्हावी. आता पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याच्या त्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीयेत, मात्र एक उत्तम झालंय की विशेष सरकारी वकील म्हणून ujjwal nikam यांची नियुक्ती झाली आहे. ujjwal nikam यांनी ही जबाबदारी स्वीकारताना काय म्हटलंय तेही पहा. ujjwal nikam असं म्हणतायत की कालपासून मस्साजोगच्या ग्रामस्थांच्या आंदोलनानं व्यथित झालोय, त्यांचा विश्वास सरकारवरती आणि माझ्यावरती आहे. कायदा देशात मोठा असल्याने न्याय प्रत्येकाला मिळतोच. जेव्हा आरोपपत्र दाखल होईल त्यावेळेस खटला जलद गतीनं चालवला जाईल असं निकम म्हणाले.
बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी मस्साजोगच्या ग्रामस्थांशी संवाद साधला आणि तेव्हा मला आठ दहा दिवस द्या अशी विनंती केली होती. मात्र हीच विनंती लेखी स्वरूपात दिल्यास आपण आंदोलन मागे घेऊ असं मस्साजोगच्या ग्रामस्थांचं म्हणणं होतं. आता तर बीडच्या सरपंच संघटनेने सुद्धा सरकारला दोन दिवसाचा अवधी दिला होता. दोन दिवसात मस्साजोगच्या सरपंचांना न्याय मिळाला नाही आणि मस्साजोग वासियांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर राज्यातली सर्व सरपंच कार्यालयं बंद ठेवण्याचा इशारा सुद्धा सरकारला देण्यात आला होता. एकूणच या प्रकरणात गावकऱ्यांचा पोलिसांवर किंवा सरकारवर विश्वास बसेल असं वातावरण तयार झालेलं नाही. देशमुखांची हत्या होऊन जवळपास ऐंशी दिवस झाले तरी या केसमधले लूपहोल किंवा कच्चे दुवे जोडण्यात आलेले नाहीत. त्यामुळे यंत्रणेवर दबाव ठेवण्यासाठी अजूनही देशमुख कुटुंबियांना रस्त्यावरती उतरावं लागतंय. हे खरं तर पोलीस प्रशासनाचं अपयश म्हणायला लागेल. कृष्णा आंधळे अजूनही सापडलेला नाहीये. हे एस I T आणि सी I डीचं अपयश आहे, हे कोणीही मान्य करत नाहीये. फरार कृष्णा आंधळे सापडणार का? दोषी पोलिसांची चौकशी होणार का? बरं, त्यात ते दोषी आढळल्यास त्यांच्यावरती कारवाई केली जाणार का? santosh deshmukh आणि महादेव मुंडे यांच्या हत्येत सहभाग असणाऱ्या आकाचं काय होणार? आकावर पोलीस कोणते गुन्हे दाखल करणार? असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. तुम्हाला याविषयी काय वाटतं ते Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.